धनंजय मुंडेंच्या टोळ्या संपवणं गरजेचं आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच माळेचे मणी आहेत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा टीका केली. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज संभाजीनगरमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केला. तर संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी आनंदराज आंबेडकर यांनी केली. तर आज संभाजीनगरमध्ये सर्वपक्षीय मोर्चा आयोजित करण्यात आला होता आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच माळेचे मणी आहेत असं म्हणत हल्लाबोल केला.
तर या धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण यांनी ह्या टोळ्या उभा केल्यात, कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या 26 दिवसानंतर आपण त्यांनी त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली, कारण तो त्याच्या लोकाला थांबवतच नाहीये. याचा अर्थ असा होतो की तुमची मूक संमती आहे, तुम्ही काय पण करा, मी तुमच्या पाठीशी.
मला वाटतं वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असेल, हे एकाच माळेचे मणी आहेत. धनंजय मुंडे एकीकडे शिर्डीला म्हणतात की माझ्या मागे अजितदादा पवार खंबीर उभे आहेत. याचा अर्थ अजितदादा पवारचा या धनंजय मुंडेच्या सगळ्या कामाला सहकार्य आहे आणि म्हणून हे सहकार्यच गुन्हेगारांना मदत करते की अशा प्रकारची स्थिती बांधवांनो.
महाराष्ट्रातल्या औरंगाबाद बेंच असेल किंवा मुंबई बेंच असेल, त्याच्यामध्ये सिटिंग असणारे जज यांच्या मार्फतच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आमचं असं म्हणणं आहे की मला माहिती आहे की बीडमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये तणाव आहे. आज प्रतिमोर्चे काढण्याचं राजकारण या बीडमध्ये चालू आहे. तेव्हा हे सर्व थांबलं पाहिजे. लोकांवरती दबाव येतात आणि त्यामुळे या सर्व प्रकरणाची फास्ट ट्रॅक न्यायालयीन चौकशी ही औरंगाबाद शहरामध्ये झाली पाहिजे.
तर संभाजीनगरमध्ये आज संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मोर्चा काढण्यात आला आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील, अंबादास दानवे हे सगळे सहभागी झाले होते. आणि या मोर्चामधून जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जहरी टीका केली. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच माळेचे मणी आहेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे अशी मागणी करण्यात आली.